नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन घेऊन येत असतो. आजचा दिनविशेष 1873, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 1932 पुणे करारावर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित मदन मोहन मालवीय, बॅरिस्टर मुकुंदराव जयकर आदींच्या सह्या केल्या. 1861 भारतीय क्रांतिकारक मॅडम भिकाजी रुस्तुम कामा यांचा जन्म. 1534 शिखांचे चौथे गुरु गुरु रामदास यांचा जन्म. मृत्यू 1 सप्टेंबर 1581. 1946 हाँगकाँग येथे कॅथे पॅसिफिक एअरवेजची स्थापना झाली. 1948 होंडा मोटार कंपनीची स्थापना झाली. 1960 अणुशक्तीवर चालणाऱ्या USS enterprise या जगातील पहिल्या विमानवाहू नौकेचे जलावतरण झाले. 2007 कर्णधार महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने T20 विश्वकप जिंकला. 1995 मृत्युंजय कादंबरीसाठी शिवाजी सावंत यांना भारतीय ज्ञानपीठ या संस्थेतर्फे मूर्तिदेवी पुरस्कार जाहीर झाला. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.